रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Narendra Jichkar यांच्यावर अन्याय झाला, आम्ही लढू आणि जिंकू, सुनील केदार यांच्या वक्तव्यानंतर काँग्रेस अंतर्गत वाद चव्हाट्यावर. तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक वर्षानिमित्त भंडारा येथे जाणता राजा महानाट्य प्रयोगाचे आयोजन. सतरा, अठरा व एकोणीस जानेवारीला खात रोडवरील रेल्वे ग्राउंडवर होणार महानाट्याचे सादरीकरण. रुग्णालयातून उपचार करून बसने गावाकडे परतणाऱ्या महिलेच्या पर्समधील दागिने व रक्कम चोरी, पासष्ट हजार रुपयांचा ऐवज लंपास, लाखनी बस स्थानकावरील घटना. शिवसेना शिंदे गटाची मुंबई उच्च न्यायालयात याचिका, भरत गोगावले यांच्याकडून विधानसभा अध्यक्षांच्या निकालाला आव्हान. गोंदिया येथे शिवसेना नेते कल्लू यादव यांच्यावर झालेल्या गोळीबार हल्ला प्रकरणात नऊ आरोपींना पोलिसांनी केली शस्त्रासह अटक, मुख्य मास्टरमाइंड फरार, तपास सुरू. एकाच दिवशी देशाचे दोन मोठे नेते सोलापुरात, एकोणीस जानेवारीला पंतप्रधान मोदींसह शरद पवारही दौऱ्यावर. भंडाऱ्यात जिल्हास्तरीय झालेल्या महायुतीच्या मेळाव्यात समन्वयाच्या घोषणात नाराजीचा सूर, पालकमंत्री राजकुमार गावित म्हणाले, संघटित राहिलात तर सर्वच मिळेल, अन्यथा तेही मिळणार नाही. यवतमाळमध्ये सहलीला आलेल्या मुलांचे अठरा मोबाईल चोरले, पण ते फोर जी असल्याने चोर फसला. मोबाईल तर खपले नाहीतच, पण पोलिसांनीही वरात काढली. न्यायालयाच्या विक्रीबंदीनंतरही भंडारा शहरात नायलॉन मांजाची सर्रास विक्री, नगरपरिषद प्रशासन व संबंधित विभागाचे दुर्लक्ष. एअरपोर्ट फनेलमध्ये म्हाडाच्या चाळीस मजली टॉवरला परवानगीस नकार, सर्वसामान्यांच्या घरासाठी विमानतळ सुरक्षेची तडजोड नाही, मुंबई उच्च न्यायालय. आजपासून राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला सुरुवात, अयोध्या नगरी सजली. दुसऱ्या मजल्यावरून उडी घेत पोलिसाची आत्महत्या, नागपाडा हॉस्पिटलमधील घटना. पक्षविरोधी कारवायांप्रकरणी काँग्रेसच्या तेवीस सदस्यांचे निलंबन. मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी शिंदे गटात जाणाऱ्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांविरोधात काढले निलंबनाचे आदेश. मातोश्री निवासाबाहेर घडणार मोठी घटना, महाराष्ट्र पोलीस नियंत्रण कक्षाला कॉल. ठाकरेंचे आमदार पात्र कसे, शिंदे गट मुंबई उच्च न्यायालयात. धुक्यामुळे एकशे अडुसष्ट उड्डाणांना उशीर, ऐंशी विमाने रद्द. दावोसमधून राज्यात आणणार अडीच लाख कोटींची गुंतवणूक, मुख्यमंत्री उद्योगमंत्र्यांसह दहा अधिकाऱ्यांचे जाणार शिष्टमंडळ.
गडद धुके बनले रेल्वेसाठी स्पीड ब्रेकर, गाड्या रेंगाळल्या, वेळापत्रक विस्कळीत, रेल्वे वाहतुकीला जबर फटका. युक्रेनने रशियाला दिला जबर धक्का, हेरगिरी करणारं विमान पाडलं, हजारो कोटींमध्ये होती किंमत. किल्लारीत चोरट्यांनी किराणा दुकान फोडले, चोरीची घटना सीसीटीव्हीत कैद. पुण्यातही आता सर्वंकष स्वच्छता, मुख्यमंत्र्यांचे आदेश, पाण्याने धुतले जाणार शहरातील रस्ते. आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर ब्रँडिंग करण्याची महाराष्ट्राला संधी मिळते, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला राजू शेट्टींनी दिला जाहीर पाठिंबा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पुढील आठवड्यात कल्याण डोंबिवली दौरा.